आभार. आणि यानंतर आपण पुढील व्याख्यानाकडे वळतो आहोत. आजच्या या सत्राचे पुढील व्याख्याते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र लेंडे सर बौद्ध परंपरा आणि महानुभाव या विषयावर विचार प्रकट करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय डॉक्टर शैलेंद्र लेंडे सर.
या ठिकाणी महानुभाव साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आणि महानुभाव भाषा, साहित्य आणि संस्कृती यांचे ज्येष्ठ अभ्यासक आदरणीय डॉक्टर अविनाश आवलगावकर सर, हे संमेलन ज्या ठिकाणी होत आहे हे ठिकाण आत्मशांती महाज्ञान यज्ञाचे ठिकाण आहे आणि या ठिकाणी श्रीमद महावाक्य निर्वचनाचा सोहळा आपण सतत घेत आहात. या सोहळ्याचे आधारवड आदरणीय पोथीवाले श्री मोठे बाबाजी, या परिसंवादाचे अध्यक्ष महंत डॉक्टर सोनपेठकर बाबा, आत्ता ज्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे ते प्राध्यापक संदीप तडस, डॉक्टर सुनीता सांगोले आणि ज्यांचं दर्शनशास्त्रासंबंधीचं वक्तव्य आपण ऐकणार आहात ते महंत मुधो व्यास बाबा शास्त्री, या संमेलनाचे एक आयोजक भारत भूषण शास्त्री, येथे उपस्थित विशेष असे अतिथी मराठी साहित्याचे अभ्यासक डॉक्टर राघो चवरे सर आणि आपण सर्व महंत वासनिक भिक्षुक भगिनींनो आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना मी नम्रतापूर्वक अभिवादन करतो.
मी सुरुवातीलाच आपणास सांगू इच्छितो की या विचारपीठावर आणि या सभागृहात आपण जे उपस्थित आहात, आपणाला काहीतरी सांगावं अशा प्रकारचा मला अधिकार नाही, पण तरी देखील एक मराठी भाषा, साहित्य व संस्कृतीचा अभ्यासक या नात्याने मी आपणासमोर बौद्ध परंपरा आणि महानुभाव पंथ या संबंधी वीस मिनिटांच्या अवधीमध्ये एक धावता असा संवाद करू इच्छितो. आपणा सर्वांना हे माहीत आहे की आपण सर्व या परिसंवादामध्ये मध्ययुगीन धर्म संप्रदाय आणि महानुभाव पंथ यांच्यातील अनुबंधाला समजून घेत आहोत. एक लक्षात आपण घ्या की हा एक प्रचंड मोठा असा विषय आहे आणि या विषयाच्या सगळ्या पैलूंना या वीस मिनिटांच्या किंवा या चार व्याख्यानांच्या एका मर्यादेत आपणाला समजून घेता येणं कठीण आहे. पण तरीही सार रूपातून या विषयाच्या संबंधाचं एक संक्षिप्त असं रूप आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मध्ययुगीन धर्म संप्रदाय असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आपणा सगळ्यांना माहीत आहे की महानुभाव पंथ हा तेराव्या शतकाच्या कालखंडात महाराष्ट्रात उदयास आला आणि आतापर्यंत त्याचा विकास अनेक वाटांतून, अनेक वळणांतून, कधी सुप्त, गुप्त तर कधी प्रगट अशा रूपात आतापर्यंत झालेला आहे. बौद्ध धर्माचा जर आपण विचार केला तर हा बौद्ध धर्म अडीच हजार वर्षांच्या पूर्वी अस्तित्वात आला. महानुभाव पंथाच्या अठराशे वर्षांच्या आधी या बौद्ध धर्माची प्रस्थापना झालेली आहे. या अंगातून पाहिल्यास आपण जर महानुभाव पंथाला मध्ययुगीन मानलं तर बौद्ध धर्माला आपण प्राचीन असं मानू शकतो. सोबतच बौद्ध हा एक धर्म या नात्याने संपूर्ण विश्वभर पसरलेला आहे. आणि महानुभाव या एका विचारदृष्टीचा आपण विचार, एक पंथ, एक संप्रदाय, एक दृष्टी, एक आचार मार्ग, भटमार्ग अशा पद्धतीने आपण करत असतो. एक जागतिक पातळीवर पोहोचलेला धर्म आणि महाराष्ट्राच्या सीमारेषेच्या पलीकडे जात पाकिस्तानपर्यंत गेलेला आपला हा पंथ, या दोन्ही घटकांचा अनुबंध आपण या ठिकाणी धावत्या रूपामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. मी हे तुम्हाला सांगितलं पाहिजे की भारतामध्ये प्राचीन कालखंडापासून तर आतापर्यंत विचार हे कधी पूरक, कधी विरोधी, कधी संवादी, कधी विसंवादी, कधी एकत्रीकरणाच्या रूपातून अशा प्रकारे पुढे पुढे आलेले आहेत. कोणताही धर्म हा विशुद्ध आहे, कोणताही विचार केवळ एकाच एका तत्वावर पुष्ट झालेला आहे असं आपण म्हणू शकत नाही. इतकी सरमिसळ मागच्या हजारो वर्षांच्या कालखंडात आपल्या पुढे झालेली आहे. हे एक सत्य लक्षात घेऊन केवळ हा विषय म्हणजे याच पंथाचा, याच धर्माचा असं न मानता सगळ्या सगळ्या चांगुलपणाच्या, मंगलतेच्या, पवित्रतेच्या, सत्यपणाच्या या सगळ्या घटांचं एकजीव रसायन हे आतापर्यंत आपल्या पुढे आलेलं आहे. मला सांगायचं हे आहे की ज्या कालखंडामध्ये अगदी पुरातन, प्राचीन, प्राचीनतम अशा कालखंडामध्ये वैदिक अशा प्रकारची दृष्टी जी भारतीय समाजाने आत्मसात केलेली होती, त्या दृष्टीला पहिल्यांदा नकार देण्याचं कार्य इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या कालखंडात तथागत गौतम बुद्ध करताना दिसतात. आता हा नकार केवळ वैयक्तिक अभिरुचीचा नाही आहे. मला आवडतं, मला पटतं इतक्या पुरता मर्यादित नाही आहे. उलट हा विचार निर्माण होण्यासाठी एकंदर या जगामध्ये दुःख कशा प्रकारचं आहे आणि या दुःखामुळे जर संपूर्ण मनुष्य जीवन ग्रासलेलं असेल तर या दुःखाच्या निरोधाचा मार्ग, दुःखाला आकळण्याचा मार्ग आणि दुःखमुक्तीचा मार्ग आपण स्वतः घेतला पाहिजे. पण तो स्वतः करता न घेता, स्वतःच्या दुःखाला केवळ दूर न करता संपूर्ण मानव जातीच्या दुःख मुक्तीच्या मार्गाकरता स्वतःच्या घराचा, दाराचा, घरदाराचा, पत्नीचा त्याग केला पाहिजे.
अशा प्रकारच्या भूमिकेतून बौद्ध तत्वज्ञान आकारास आलेला आहे. मुळामध्ये बौद्ध तत्वज्ञानामध्ये स्वतःची प्रज्ञा, स्वतःची अंतर्दृष्टी, एकंदरच जीवनाकडे पाहण्याचा कार्यकारण भाव आणि संपूर्ण जगाचा विचार करताना स्वतःच्या विवेकबुद्धीला शाबूत ठेवणं आणि विवेकबुद्धीला शाबूत ठेवता ठेवता एकंदर जगाच्या दुःखाला दूर करणं, अशा पद्धतीने या धर्माची स्थापना तथागत गौतम बुद्ध करतात. मी हे तुम्हाला सांगितलं पाहिजे की या धर्माच्या पुढील प्रश्न हा वैयक्तिक आणि सामूहिक मुक्ततेचा आहे. व्यक्ती आणि ईश्वर यांच्या नात्यापेक्षा व्यक्तीच्या सभोवतालच्या दुःखाच्या वलयांना आपणाला कसं दूर करता येईल आणि त्या काळातल्या स्त्रियांना एक स्वतःच्या उन्नतीचा अधिकार हा कशा प्रकारे देता येईल, या प्रकारच्या भूमिकेतून बौद्ध तत्वज्ञानाची निर्मिती तथागत गौतम बुद्ध करतात. पण ते करताना त्यापूर्वी जीवनमुक्तीचे जे काही मार्ग होते, लोकांनी ज्या मार्गाने स्वतःचं वैयक्तिक आणि सामूहिक उन्नयन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या मार्गाचं ते आकलन करतात, निरीक्षण करतात, मूल्यांकन करतात आणि त्याच्या पलीकडे जाणाऱ्या आत्मशुद्धीकरणाच्या आणि जगाच्या दुःखमुक्तीच्या मार्गाची निर्मिती करणाऱ्या या धर्माची ती निर्मिती करतात. ही निर्मिती करताना मग त्रिसरण आहे, प्रज्ञा, शील आणि करुणा. आता हे ठिकाण अशाच प्रज्ञेचं ठिकाण आहे, आत्मयज्ञाचं ठिकाण आहे, ज्ञानयज्ञाचं ठिकाण आहे. स्वतःच्या प्रज्ञेच्या आधारे आपणाला लौकिक जगातील दुःखमुक्ती केली पाहिजे अशा प्रकारच्या दृष्टीचा हा मार्ग आहे. आणि मग या त्रिसरणाच्या आधारे स्वतःच्या जीवनाच्या उन्नयनाचा मार्ग ते त्या काळात निर्माण करतात. मग हे करताना पाच शील ते मान पंचशील ते मानतात. या पंचशीलाच्या आधारे आपणाला आपल्या जीवनातील दुःखाला दूर करता येतं. आणि त्याच्याही पलीकडे अष्टांग मार्ग, आठ असे मार्ग आहे. सम्यक वाणी असेल, सम्यक संकल्प असेल, सम्यक समाधी असेल, की ज्याच्या आधारे आपणाला सगळ्या सगळ्या प्रकारच्या दुःखांना दूर करता येतं. आणि त्याच्या पलीकडे मग एकंदर मानवी जीवन सफल करण्याकरता दहा पारामिता आहेत.
तीन सरण, पाच शील, अष्टमार्ग आणि दहा पारामिता यांच्या आधारे सभोवतालच्या जीवनाला मुक्त करणं आणि त्याचं ऐहिक जीवनही फलद्रूप करणं आणि पारलौकिक अंगातून त्याला जास्तीत जास्त विशुद्ध करणं, अशा पद्धतीने बौद्ध तत्वज्ञान आकारास येतं. ज्या काळात जैन तत्वज्ञान पुढे आलं त्याच कालखंडामध्ये इसवी सन पूर्व पाचव्या सहाव्या शतकाच्या कालखंडात हा मार्ग पुढे येतो आणि या मार्गाच्या बळावर एक नवा दृष्टिकोन जो वैदिकांच्या पलीकडचा आहे, जो जातीभेदाला नाकारणारा आहे, चातुर्वर्ण्यास दूर करणारा आहे, स्त्रियांना मुक्तता देणारा आहे, स्त्री पुरुष समानता तयार करणारा आहे, प्राणीमात्रांची हिंसा टाळणारा आहे, शांततेला केंद्र मानणारा आहे, अहिंसेच्या आधारे एक जीवनमुक्तीचा मार्ग देणारा आहे, अशा प्रकारची दृष्टी ही तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांतून पुढे येते आणि या धर्माचा प्रभाव पुढे पुढच्या अनेक वर्षांच्या कालखंडात, अनेक शतकांच्या कालखंडात कधी कळत तर कधी नकळत भारतातल्या समग्र समग्र धर्मावर झालेला आहे. बुद्धोत्तर काळातील सगळे धर्म, सगळे पंथ, सगळे संप्रदाय हे बुद्ध विचारातून सुसंस्कारित झालेले आहेत. बुद्धाने संपूर्ण भारताला काय दिलं? अहिंसा दिलेली आहे, शांतता दिलेली आहे, निसर्गप्रेम दिलेला आहे, लौकिक निष्ठा दिलेली आहे, बुद्धिनिष्ठा दिलेली आहे, प्रज्ञाशीलता दिलेली आहे, करुणाभाव दिलेला आहे, संघनिष्ठा दिलेली आहे, संन्यासी मार्ग दिलेला आहे, भगवा रंग दिलेला आहे, कमळ दळ दिलेला आहे. आणि या सगळ्या सगळ्या मार्गाच्या प्रभावातून भारतातील सगळे सगळे धर्म आणि सगळे पंथ हे विशुद्ध झालेले आहेत. हा विशुद्धीचा संस्कार तेराव्या शतकाच्या काळातील महानुभाव पंथाला देखील कळत नकळतपणे, जाणता अजाणता आत्मसात करता आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की बौद्ध धर्माचा प्रभाव हा बुद्धोत्तर कालखंडामध्ये संपूर्ण भारतातल्या सगळ्या सगळ्या प्रकारच्या धर्मावर पडला. तो हिंदू धर्मावर पडला, कबीर पंथावर पडला, नाथ पंथावर पडला, वारकरी पंथावर पडला. अशा प्रकारे सगळे सगळे पंथ, सगळे धर्म बुद्ध धर्मातील तत्वज्ञानाच्या दृष्टीतून संस्कारित झालेले आहेत. आणि तोच प्रभाव आपणाला महानुभाव पंथाच्या संबंधात देखील महत्वाचा मानावा लागतो. सूत्र असं आहे, की महानुभाव पंथाने देखील अशाच प्रकारच्या मानवतावादाच्या, विशुद्धपणाच्या, स्त्रीपुरुष समत्वाच्या, अहिंसेच्या, शांतीच्या, करुणेच्या अशा प्रकारच्या मार्गाला पत्करलेला आहे. तेराव्या शतकाच्या कालखंडात जो कालखंड काहीसा धार्मिकता, बहुदेवतावाद, कर्मकांड अशा प्रकारच्या घटनांमध्ये अडकलेला होता, अशा प्रकारच्या वर्गाला एक जीवनाकडे नव्या पद्धतीने पाहण्याचा दृष्टिकोन सर्वज्ञ चक्रधर स्वामी हे तेराव्या शतकाच्या कालखंडामध्ये देतात आणि तो मार्ग पुढे अधिकाधिक मोठा होत जातो. मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, तुम्हाला हे माहीतच आहे की या महानुभाव पंथाच्या रूपातून पहिल्यांदा लोकभाषेमध्ये ज्ञान मिळण्याची प्रक्रिया निर्माण झालेली आहे. एक लक्षात घ्या, संस्कृतमध्ये जे काही ज्ञान आतापर्यंत बंदिस्त होतं त्या ज्ञानाच्या पलीकडे जाणाऱ्या सर्वसामान्य बहुजन अठरा पगड अशा प्रकारच्या जातींकरता लोकांकरता स्वामी हे मराठीतून स्वतःच्या तत्वज्ञानाला मांडतात. ज्या प्रकारे तथागत गौतम बुद्ध यांनी त्यांच्या कालखंडामध्ये सर्वसामान्य लोकांच्या कल्याणाकरता पाली भाषेला आत्मसात केलं आणि पाली भाषेच्या आधारे उद्धाराचा मार्ग सांगितला, तशा प्रकारे चक्रधर स्वामी हे देखील आपल्या भक्तांच्या कल्याणाकरता मराठी भाषेला आवर्जून प्रस्थापित करतात, पुरस्कार करतात आणि या भाषेमध्ये तत्वज्ञान मांडतात. सिद्धार्थ बुद्ध हे क्षत्रिय होते, आपले स्वामी देखील तसेच क्षात्र तेजाचे होते. ज्या प्रकारे सिद्धार्थाने घरादाराचा त्याग केला तशा प्रकारे स्वामींनी आपल्या घरादाराचा त्याग केलेला आहे. ज्या प्रकारे सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्या धर्माचा प्रभाव त्या काळातल्या राजघराण्यावर झाला होता, तशाच प्रकारचा प्रभाव स्वामींच्या या पंथाचा झालेला आहे. त्यांच्या पंथामध्ये राजघराण्यातले स्त्रिया आलेल्या होत्या, त्यांना मुक्तीचा मार्ग मिळालेला होता. आणि मुख्य म्हणजे या दोन्ही घटकांचं वैशिष्ट्य असं आहे की यांनी समानतेचं तत्व आपल्या परीने लोकांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहीत असेल तर बुद्धपूर्व कालखंडामध्ये जरी वैदिक परंपरेत स्त्रियांना स्वतःची प्रगती करता येत होती तरी तो नियम नव्हता, तो अपवाद होता. त्या अपवादाला नियम करण्याचं कार्य इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या कालखंडात तथागत गौतम बुद्ध करताना दिसतात. गौतम बुद्धांच्या त्या थेरांसोबत एक थेरीचा एक वर्ग येतो. तुम्हाला माहित असेल तर थेरी गाथा नावाचं लेखन आहे, ज्या थेरी गाथा बौद्ध धर्मामध्ये आलेल्या भिक्षुणी स्त्रियांनी निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे त्या काळातल्या स्त्रियांना त्यांच्या आत्मिक मुक्तीचा मार्ग थेरी गाथेच्या रूपातून आणि स्त्रियांच्या संघाच्या रूपातून बुद्धाने प्राप्त करून दिला. तोच मार्ग तेराव्या शतकाच्या कालखंडात स्वामी सर्व लोकांच्या पुढे देताना दिसतात. स्वामींनी त्या काळामध्ये ज्या प्रकारचा प्रभाव स्त्रियांवर पाडलेला आहे किंवा पडलेला आहे, त्याच्यातून मराठीतलं पहिलं काव्य निर्माण झालेलं आहे. म्हणजे लोकभाषेतील लोकसंस्कृतीच्या रूपाचं पहिलं साहित्य, जीवन साहित्य हे महानुभाव पंथाच्या रूपातून मराठीला प्राप्त होतं, धवळ्यांच्या रूपातून मराठीला प्राप्त होतं. तशा प्रकारचं लेखन अडीच हजार वर्षांपूर्वी बौद्ध धर्मामध्ये थेरी गाथेच्या रूपातून आपल्याला पाहायला मिळतं. यासोबतच जो अहिंसेचा मार्ग बुद्ध यांनी महत्वाचा मानला होता, तोच मार्ग अलीकडच्या कालखंडामध्ये सगळ्या सगळ्या पंथांनी महत्वाचा मानलेला आहे. आपला हा महानुभाव पंथ देखील अहिंसेच्या मार्गाला, शांततेच्या मार्गाला केंद्रवर्ती मानणारा अशा प्रकारचा मार्ग आहे. यासोबतच या महानुभाव पंथाने स्वतःवरचं नियंत्रण असेल, संयम असेल, अहिंसावाद असेल, भूत माता मात्रावर प्रेम करणं असेल, देवतावादाला दूर सारणं असेल, पंचकृष्णांची पूजा करणं असेल किंवा या सगळ्या गोष्टीच्या ते आत्मनिग्रह करणं असेल, जातीभेदाच्या बेड्यांना दूर करणं असेल, या सगळ्या सगळ्या गोष्टी तेराव्या शतकाच्या कालखंडामध्ये महत्वाच्या ठरल्याच, पण त्या प्रकारच्या विचारांची पायाभरणी महाराष्ट्रात झाली, जी पायाभरणी उत्तरोत्तर विकसित होत गेलेली आहे. तर या प्रकारे आपण जर एक धावत्या रूपातून पाहतो म्हटलं तर तुमच्या लक्षात येईल की बौद्ध धर्मातील विचारदृष्टी आणि महानुभाव पंथ यांच्यामध्ये आचाराच्या दृष्टिकोनातून मोठी सुसंगती आहे. फक्त मी तात्विक थोडा फरक मी एका मिनिटात सांगू इच्छितो. माझे वीस मिनिट पूर्ण झाले आहेत, तुमचे दोन मिनिट फक्त घेतो मी, कारण त्याच्याशिवाय त्या मांडणीला पूर्णविराम मिळणं बरोबर होणार नाही. एक लक्षात घ्या, तीन तुमच्या पुढे प्रश्न मांडतो मी. प्रश्न म्हणजे गुंते मांडतो वाटल्यास. जसं महानुभाव पंथाच्या बद्दल विचार करताना हा पंथ वैदिक आहे की अवैदिक आहे, हा एक प्रश्न पुढे येतो. हा पंथ शब्द प्रामाण्यवादी आहे की बुद्धी प्रामाण्यवादी आहे, हा प्रश्न पुढे येतो. आणि महानुभाव पंथाच्या संबंधामध्ये विचार करताना हे सगळे जे वारकरी पंथ किंवा महानुभाव पंथ हे सुधारणावादी होते की क्रांतिकारक होते, हा एक प्रश्न आहे.
ज्ञानेश्वर महाराज, चक्रधर स्वामी यांचं कार्य फार मोठं आहे, लोकोत्तर आहे, प्रश्नच नाही आहे. पण मुख्य फरक असा आहे की बौद्ध धर्माने शब्द प्रामाण्यवादाला दूर सारलाय आणि बुद्धी प्रामाण्याच्या आधारे जीवनमार्ग पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि त्यामुळेच विसाव्या शतकाच्या कालखंडात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बुद्ध धर्माला धर्मही म्हणत नाही, ते धम्म म्हणतात. धम्म ही कल्पना वेगळी आहे. धर्मापेक्षा धम्माच्या कल्पनेमध्ये जीवन जगण्याचा मार्ग, ऐहिक मार्ग हा महत्वाचा राहतो. तर हा मार्ग आजच्या काळामध्ये संपूर्ण समाजाचा एक प्रशस्त असा मार्ग ठरलेला आहे. फक्त तीस सेकंदात एक उल्लेख करतो. अलीकडे मिलिंद डोळस साहेबांनी एक भाषण केलं, त्यात त्यांनी असं म्हटलं, ते मोठे विचारवंत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आजच्या काळामध्ये भारताला धर्माची गरज नाही आहे तर धम्माची गरज आहे. धम्म म्हणजे बुद्ध धम्म नव्हे, तर एकंदर जीवन जगण्याचा एक विशुद्ध मानवतावादी, नैतिकतावादी, इहवादी, लौकिकवादी, परस्पर सुसंगत, अत्याधुनिक, कालसुसंगत अशा प्रकारचा जीवन मार्ग. तर या जीवन मार्गापर्यंत अलीकडे समाजाची वाटचाल झालेली आहे. पण या वाटचालीला तेराव्या शतकाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदा मराठीत निर्माण करण्याचं कार्य स्वामींनी केलं, ही त्यांची ऐतिहासिकता आहे. त्यांच्यामुळे स्त्री पुरुष समत्वाचा दृष्टिकोन पुढे आकारास आला, जो दृष्टिकोन आजच्या काळामध्ये आपल्याला सुफळ आणि सफळ असा पाहायला मिळतो. तर या विषयाचे अनुबंध अशा प्रकारे धावत्या रूपात मांडता येतात. खरं तर याचं विश्लेषण मी जास्त केलं नाही, पुढे कधी काही वेळ आला तर याचा विस्तार आणखी करता येईल, पण तोपर्यंत हा विचार इतका या ठिकाणी मी तुमच्या पुढे मांडतो आणि थांबतो. सर्वांना नमस्कार, तुम्हाला अभिवादन.
खूप खूप धन्यवाद सर. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र लेंडे सरांनी बौद्ध परंपरा आणि महानुभाव या विषयावर प्रकाश टाकताना वैदिक दृष्टीला नकार देणारे, समतेचे तत्व जोपासणारे, मानव मुक्तीचा जाहीरनामा ज्यांच्या शब्दाशब्दामधून पाझरतो असे बौद्ध धम्माचे निर्माते आणि महानुभाव संप्रदायाचे उद्गाते भगवान श्री चक्रधर आणि तथागत बुद्ध यांच्या तत्वज्ञानामध्ये कशा प्रकारचं साम्य आहे याविषयीचं अत्यंत मार्मिक, मूलभूत आणि अभ्यासपूर्ण असं चिंतन त्यांनी या ठिकाणी प्रकट केलं. पुनश्च एकदा आभार. आणि यानंतर.